नमस्कार, मी titiksha tawde. Taranganच्या सर्व प्रेक्षकांचं या सेगमेंटमध्ये मनापासून स्वागत. आज मी तुमच्याशी थोड्या गप्पा मारणार आहे, माझ्याबद्दल काही गमती जमती सांगणार आहे. So let's get started. सेटवर जेव्हा मला मोकळा वेळ मिळतो तेव्हा मी काय करते, तर मोस्टली मला एक 20-25 मिनिटांची नॅप लागते. सो कारण सकाळी लवकर उठते मी, त्यामुळे दुपारी एक 20 मिनिटं तरी मला झोपायला आवडतं. कधी कधी ब्रेकमध्ये झोपता येतं, कधी वेळ नाही मिळत. कधी सगळे शूट करत असतात तर मग आम्ही गप्पांमध्ये खूप वेळ घालवतो. सो अशा वेळेला मला झोपता नाही येत. सो मग जेव्हा केव्हा मला एखाद्या सीनचा गॅप असतो तेव्हा मी पटकन 20 मिनिटांची नॅप काढते, 20 ते 25 मिनिटं. त्यानंतर अजूनही वेळ असेल तर मग मी नेहमी माझ्याकडे एक पुस्तक असतं, सो मी पुस्तक वाचते थोडा वेळ, किंवा मी जर्नलिंग करते. सो मला सेटवरती पण मी नेहमी माझं जर्नल कॅरी करते. सो टू डूज असतात की आजच्या दिवसात काय करायचं आहे, किती काय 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 कामं करून झाली आहेत, कोणाला कॉल्स करून झाले आहेत, कोणाला कॉल्स करायचे आहेत, किंवा अजूनही बऱ्याच गोष्टी असतात रिलेटेड टू यूट्यूब असतं. आता मी नव्यानं यूट्यूब सुरू केलं आहे, तर त्यामुळे आता नेक्स्ट व्हिडिओ कोणता करायचा आणि मग कसं शॉर्ट डिव्हिजन करायचं, किती मिनिटांचा व्हिडिओ असेल, सगळं मी छान मला असं नोट डाऊन करायला, लिहून काढायला फार आवडतं. सो मोकळा वेळ मिळाला तर मी हे सुद्धा करते. आणि ॲज I said की यूट्यूब सुरू झालं आहे, तर मग मी बऱ्याचदा एडिटिंग करत असते. मी आयपॅड घेऊन येते आणि त्यावर जो नेक्स्ट व्हिडिओ मला अपलोड करायचा आहे त्याचं एडिट मध्ये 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 सुरू असतं माझं करणं. त्या व्यतिरिक्त खूप गप्पा मारते, खूप रील्स बनवते. त्यानंतर रील्स बनवायला अर्थात आम्हाला इथं सेटवर सगळ्यांनाच आवडतं, त्यामुळे सगळेच इन असतात, सो ते सुद्धा मी करते. त्या व्यतिरिक्त आवड तशी मला बॅडमिंटन खेळायची सुद्धा आहे. तर पण इथे सेटवर फार ते काही घडू शकलं नाही. एक दोनदा झालंय की आम्ही मध्ये जेव्हा सीनचा गॅप होतो तेव्हा खाली बॅडमिंटन खेळलोय, पण it is so tiring आणि खूप घाम येतो, सगळा मेकअप निघतो, सो आम्हाला ते थांबवावं लागलं. बट अदरवाईज या हे सगळं चालू असतं माझं सेटवर.